दाखव ना आपला महादेव. यो महादेव.
महादेव.
आलो बो शेवटी महादेवाला. अरे कोकणात गेला.
कोकणात आलो महादेवाला.
मग वाटे
इथून वाटा आहे, जातो मग बरं घेतो काय गाडी तर लावतो.
मोरून.
महादेवाला जास लागल जवळ आलो पार.
महादेव तुम्ही या जा इथून केव्हा तरी.
तुझ्या
इट लय भारी आहे. तुम्ही येशाल का नाही इट?
दगडाले भारतले अरे
महादेव कस नाही ना या झाड दाखव या काच आहे कमेंट मध्ये सांगा त्याच आहे मग नाव नाही माहित त्याचं.
मोरून दाखवा लागल.
आणि इथं गुलाबाचं आहे पण त्याला फुलं नाही लागेल. इथं नंदी महादेव आहे बरं.
चपला काढता का इथं?
इथं नंदी देव आहे बरं का, नंदी देव दाखव.
इथं हत्ती.
नंदी देवाल पाया पडा.
पाया पड
नंदी देव
या पाया पड राहिल्या
या हत्ती मागे ना घरी. ए अरे नंदा पाया पडता बाई.
ह्या ते इथं महादेवाची पिंड आहे.
पाच नाग आहे.
देखा आमची पोरा.
इकडं पाणी आहे.
इथं कोणता देव आहे सांगा.
लय गार आहे. दानपेटी. नाही आता मग बाहेर नाही. चलो.
चलो.
महादेव वर बसेला आहे, आम्ही खाली होतो. आम्हाला वर जायचं होता पण वाटच नाही.
वाट पण आहे आम्हाला काय कळना वर जायला.
वाट गवसना.
मग कुकन वाट आहे.
ह्यो सांगत वाट कोणी कोणी गवसू नाही राहिली.
ते कसं कधी खाली कधी ना
मग कसं जायचं पाया पडायला आम्हाला काय कळत नाही. कसं जायचं पाया पडायचं.
त्यानंतर फार वाघ
नाही वाघ बसवलाय मग काय
वाघाला डायरेक्ट
वाघ डायरेक्ट पाठ करून टाकेलाय. आवड बेकार त्या शक्तीला आहे त्याला.
ऐक डोळं राहिलं बरं.
अरे वाघ वाघ आम्हाला देखा मग काय करू राहायचं मग.
महादेवाला आलो आम्ही, तुम्ही या. पत्ता आम्हाला माहित पण आलो.
हा. देखून घ्या महादेव किती भारी आहे. आणि ते वाघ तुम्हाला नाही बरा करा, ते आम्हाला पाळतो राहिला, लय राग गेलाय होता. तर काय करू, आम्हाला पळूच नाही वाटत राहिला. महादेवा महादेवान दाबेला त्याच्या नाम राहिला इथं.
महादेवान ठेवलं दाबून.
नाग देखून घ्या का गळ्यात गुंतलेला डायरेक्ट.
सोरीला करायला हे
बस बसायची सोय आहे बरा पण इथं
होप चांगला बनवाय पाहिजे.
बसायची सोय लय भारी इथं.
एकदम खतरनाक क्वालिटी बसायला.
इकडं मग काय हॉटेल आहे काय काय नाही
हा, हे पण
काय रे काय होते हॉटेल आहे काय?
हम्म. हा टेप.
नाद करते का, यावंच लागतं महादेवाला.
महादेवाला यावंच लागतं.
कसं आहे मग महादेव वरती बस
आम्ही बसलो त्यासारखा, या त्यासारखा बसणार होता पण नाही बसू राहिला.
ते आम्हाला
मला बसता येत नाही.
वर जायला
आता इकडे महादेव आलो.
ह्यो बसला त्याच्यावानी, पण त्या डोळं उघडासा, त्याचा बंद आहे, याचा बंद आहे.
ओम. हो,
बारीक महादेव आहे.
महादेवाला असं नाही येत. असं म्हणता महादेव. ओम महादेव.
त्या का बोलू राहिला का मुखाड राहिला?
ओ महादेव बोलत नाही का?
हा, मग त्या का बोलणार?
हो, बरोबर. पण त्यांनी दिलाय काय? आवड डोळं
तुम्हाला देखायचं आता कमेंट मध्ये सांगा मी
आता गेलाय का वर त्याला माहित नाही ना,
वर जायला पाहिजे ना आम्हाला. चराट बिराट माणूस चढायला हात वर आता.
पहिल्या ते तू धरून असं दोघं हा डायरेक्ट महादेव महादेव
काय नाही मग आता आम्हाला जायचंय घरी, आम्हाला टाइम हो राहिलाय.
ती मान्य देणार देते त्याची याच्यात महादेव.
त्याच्या हातात
काय झाड
कोठला महादेव आहे कमेंट मध्ये सांगा.
हा
कमेंट मध्ये नक्की सांगा जरा साफसफाई करून माझा व्हिडिओ घे काय सांगावा.
हे साफसफाई करू राहिलाय.
देव पावला तर असा दिसतोय
हा अरे काय आला वाघ
अरे ये
बाऊल बाऊल
उठून आला वाटत वाघ, यो वाघ.
बाऊल आहे बाऊल.
लहानकाचा जोडदार आहे काय भाऊ तू? एक गुलाबाचा एक गुलाबाचा पाहू शकतो पालक.